रक्षण ज्यांनी केलं, ज्यांचा आपली अस्मिता जपली, जी सर्व हिंदुस्थानची अस्मिता आहे, असे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या शंभर फूट पुतळ्याचं अनावरण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने इथं होत आहे. त्याचे काही भाग, काही पार्ट महाराजांचे इथं आलेले आहेत. आज कालपासून आम्ही बातम्या वाचतोय, म्हणून आम्ही आज सत्य परिस्थिती जाणून घ्यायला या जागेवर आलेलो आहे. पण आतमध्ये येताना कोणीही गेट उघडत नव्हतं, गेट लावून घेतलेलं होतं. तुमची काही चूक नाही असं तुम्ही कालपासून सांगताय, मग गेट का लावताय? गेट का उघडून देत नव्हते? तुमचे वॉचमॅन तिथे येऊन देत नव्हते. मी त्यांना विचारलं, तुम्ही महापालिकेचे कर्मचारी आहात का? ते म्हणले नाही, आम्ही शिल्पकार राम सुतार यांचे कर्मचारी आहोत. म्हणजे राम सुतारांनी ही जागा विकत घेतलेली आहे का? आज ही परिस्थिती इथं आलेली आहे आणि ही सत्य परिस्थिती लोकांपुढे यायला पाहिजे, म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पिंपरी चिंचवड यांच्या वतीने या ठिकाणी ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. आज आपण इथं पाहत असाल, हे महाराजांचे एक एक पार्ट इथं आणून ठेवलेले आहेत. पण इथली परिस्थिती पाहिली, इथं झाडं झुडपं, ती लोक तिथे राहत आहेत, ते सांडपाणी सुद्धा तिथं आलेलं आहे. तुम्हाला या फेसबुक माध्यमात फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आज दाखवू इच्छितो काय काय परिस्थिती नक्की इथं आलेली आहे. हा अस्मितेचा विषय आहे, हा राजकारणाचा विषय नाहीये, हे समजून घ्या. राजकारणासाठी हे चाललेलं नाहीये. महाराज म्हणजे आपलं आराध्य दैवत आहे आणि त्याची हेळसांड तुम्ही लोकांनी चालवलेली आहे, हे खूप वेदनादायक आहे. जे राम सुतार आपण म्हणतो त्यांनी हे शिल्पकार आहेत, त्यांनाच पुन्हा मालवणचं काम दिलेलं आहे. जे दिल्ली ते पुणे ही वास्तू इथे येत असताना त्याला क्रॅक गेलेत आणि आज ब्रांच जातोय, त्याला क्रॅक जाऊ कसे शकतात? आणि काल माननीय आयुक्त साहेब म्हणतात ही जागा जे फोटो दाखवले ती दिल्लीतली जागा आहे. पण महापालिकेच्या आयुक्तांना माझं सांगणं आहे, खोट्या बातम्या देऊ नका. मी आज या जागेवर आलेलो आहे, ज्या जागेचे फोटो आम्ही पाहिलेले आहेत आणि आज आपण प्रत्यक्ष इथं आलो, आपण ते पाहू काय झालेलं आहे परिस्थिती. हे कालपर्यंत झाकून ठेवलेलं नव्हतं, आज याच्यावर कापड किंवा हे काय म्हणताय त्याला जे आवरण टाकलेलं आहे, ती सत्य परिस्थिती बघा. आता हा ब्रांच जातो असता त्याला क्रॅक गेला असतं का? आयुक्त साहेब म्हणतात हे स्टेनलेस स्टील आहे, पण हे कुठे स्टील दिसतंय याच्यामध्ये? म्हणजे ह्याच्या पण मिलावट केलेली तुम्हाला जाणून येते. म्हणजे अशा पद्धतीचं काम त्या राम सुतार त्या शिल्पकारांनी केलेलं आहे.